नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
कोणतं गाव आपलं?
गिरगाव.
गिरगाव, कोल्हापूर.
कोल्हापूर.
Okay okay. अं, तुम्ही समर्थ सोशल फाउंडेशनचा हा व्यसनमुक्तीचा स्प्रे घेतला होता.
होय होय.
घेऊन किती दिवस झाले?
महिना झाला की.
एक महिना झाला. काय तुम्हाला व्यसन होतं म्हणून घेतलं होतं?
तंबाखू व्यसन होतं.
तंबाखूचं.
होय.
किती वर्षापासून होतं?
सतरा वर्षापूर्वी होतं की.
बरं बरं. मग ते ह्याच्यापूर्वी सोडण्यासाठी काय प्रयत्न केले होते का?
तरी ते काय नाही करा.
नाही ना.
नाही.
मग तुम्हाला असं वाटलं की आपल्याला सोडलं पाहिजे.
सोडलं पाहिजे.
तुम्हालाही मॅडम वाटलं की तंबाखू सुटली पाहिजे साहेबांची.
होय.
ओके. मग आता तुम्ही अं, आमच्या बाजीराव कांबळे साहेबांच्याकडनं माहिती घेऊन आला होता.
होय होय.
एक महिना स्प्रे वापरलाय तुम्ही.
वापरला आहे.
काय फरक जाणवला तुम्हाला आता?
खाल्ल्यानंतर चव बी लागत नाही आणि धरल्यानंतर ते असं कधी चुकून असं होते.
बरं. मग ते फील जो यायला पाहिजे तो येत नाही.
येत नाही. होय होय.
मग आता तुम्ही स्प्रे चालू केल्यापासून किती दिवस खाल्ली परत?
तरी एक आठ दिवस खायला प्रयत्न केला तरी पण काय ते खाल्ल्यानंतर चवच लागली नाही.
बरं. लागे ना. मग त्याच्यानंतर सोडूनच दिली.
होय. सोडून दिला. होय.
आता पूर्ण सोडून किती दिवस झाले?
सोडून एक वीस दिवस झाले.
वीस दिवस झाले.
वीस दिवस पूर्ण झाले पूर्णपणे सोडून.
होय, पूर्ण.
जर तुमचं तुम्हाला तब्येतीमध्ये फरक वाटतोय, स्वतःला बरं वाटतं की बाबा आता मी तंबाखू सोडलेली आहे.
वाटते की. बरोबर. सोडले. होय.
Very good. Madam, तुम्हाला कसं वाटतंय, साहेब आज तंबाखू मुक्त झालेले आहेत?
एकदम मस्त.
कारण सायन्स असं म्हणतंय आणि तुम्ही टी व्हीला, रेडिओला, इकडे तिकडे ऐकतही असाल की एक वेळा दारू बरी पण तंबाखू नको. तशी सगळीच व्यसनं वाईट आहेत, पण तंबाखूजन्य पदार्थांचं व्यसन हे मानवी शरीराला घातक आहे.
होय. घातक आहे.
उलट तंबाखूच्या पुडीवरही कॅन्सरचा फोटो वगैरे दाखवलेला असतो.
दाखवतो हो.
इच्छा असते पण सुटत नाही आपली.
सुटत नाही. होय.
तर ह्या अननिकोनिल स्प्रेनं तुम्हाला शंभर टक्के मदत केली असं वाटतंय?
वाटते वाटते.
ओके. आता तुम्ही आज कशासाठी आलाय ऑफिसमध्ये?
स्प्रे घेण्यासाठीच की.
परत दुसऱ्यांदा घ्यायला आलाय.
स्प्रे घ्यायला.
सुटलेली आहे तरी तुम्ही तीन महिन्याचा कोर्स तुमचं करायचा आहे तुम्हाला,
पूर्ण करायचं.
करायचं.
म्हणून आज दुसरा तुम्ही घेण्यासाठी आलेले आहात. असेच तुम्ही तंबाखूमुक्त राहावे आणि आनंदी आयुष्य जगावे अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आपले मित्र, आपले पाहुणे पायात जर काही लोक असे असतील त्यांनाही तुम्ही ह्या औषधाची संस्थेची माहिती द्या, त्यांनाही आपण व्यसनमुक्त करण्यास संस्थेला सहकार्य करूया.
करूया.
ओके, thank you, धन्यवाद.